नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एस आर पी एफची रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. आता एक एक घटकनुसार माहिती समोर येणार आहे मित्रांनो. आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहे मित्रांनो, ती एस आर पी एफ गट क्रमांक बाराची अपडेट आहे. आता भरपूर मित्रांनो हा प्रश्न पडतो की याच्यामध्ये तर तारीख नऊ जानेवारी दोन हजार चोवीस आहे, तर आता तुम्ही ही माहिती सांगत आहे. तर मित्रांनो, ही माहिती तेव्हाच निघाली होती, पण ही, ही जी माहिती आहे ना आत्ता प्रसिद्ध झालेलं आहे मित्रांनो. रिक्त पदांची माहिती ना मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसलाच अपडेट द्या असा आदेश आलेला होता, तरी पण नऊ जानेवारी दोन हजार चोवीसलाही अपडेट आलेला आहे. आता ही जी भरती आहे ना मित्रांनो, गट क्रमांक बारा हिंगोली दोन हजार तेवीसपर्यंत जेवढे पण रिक्त आहेत ना त्यांची अपडेट आलेली आहे. आता जून जुलैमध्ये गेलं असेल तर हीच अपडेट आले असतं, आलं ना लक्षात. आता विषय बघा, पोलीस शिपायात या रिक्त होणाऱ्या पदांची माहिती. आता जे उमेदवार तारीखबद्दल म्हणतात तर त्यांच्यासाठी मी क्लिअर केलेलं आहे मित्रांनो. आता इथं टोटल जागा तुम्ही बघू शकता मित्रांनो, तक्ता क्रमांक एक, टोटल जे जागा आहेत ना एकूण दोनशे पंधरा एवढे जागा रिक्त आहेत. आता त्यात भरपूर प्रकार आहेत मित्रांनो. आता घटकाचे नाव अगोदर बघून घ्या मित्रांनो. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा हिंगोली. तर यामध्ये पहिला बघा अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, तर इथं रिक्त आहेत मित्रांनो साठ पदे. ओके, हे तर फिक्स भरली जाणार आहे. आणि दुसरा रकाना नंबर तीन बघू शकतो मित्रांनो, समाविष्ट न समाविष्ट केलेले चालक पोलीस शिपाईचे पदे साठ, तर इथं साठ पदे, हे साठ पदे, एवढ्या पदांची तर फिक्स जाहिरात येणारच आहे. आता प्रतिनियुक्ती, प्रतिनियुक्ती तुम्ही बघू शकता हो, चाळीस पदे मंजूर आहेत, तसेच एकोणपन्नास आहे. अनुकंपाद्वारे भरली जाणारे सात. आता अनुकंपाद्वारे भरली जाणार म्हणजे ॲड होणारच नाही आहे मित्रांनो. अनुकंपामार्फत कशी भरली जातात तुम्हाला माहीतच आहे. तसेच मित्रांनो एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत घटकातून अजर संख्येचे दहा टक्के प्रमाणे जिल्हा बदली, तर इथं अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. आता उमेदवार म्हणतात की टोटल तुम्ही जागा सांगा दादा, तर तेच मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, यो कन्फ्यूज राहू नका. हे प्रतिनियुक्ती वगैरे ते सर्व सोडून द्या, कमी जास्त पदे नऊ सोडूनच द्या. आता मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, टोटल जागा किती आहेत, दोनशे पंधरा जागा आहेत, बरोबर ना. आता या दोनशे पंधरा जागेमधनं प्रतिनियुक्ती कमी जास्त म्हणा, अनुकंपा हे सर्व सोडून कमीत कमीत एकशे नव्वद जागा तर भरली जाणार आहे फिक्स, एवढं तर फिक्स आहे. आंतरबदली, जिल्हा बदली सर्व सोडून एकशे नव्वद जागा तर भरली जाणार आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता अनुकंपाची जागा सोडला आपण, प्रतिनियुक्ती कमी जास्त ते सोडला, तसेच जिल्हा बदली सोडला, हे सर्व पदे सोडून एकशे नव्वद तर पदे भरली जाणार आहे. आता यामध्ये फायनल होणार आहे. आता ते स-, त्यांनी सांगितलं की बाबा आमच्याकडे एवढे जागा रिक्त आहेत, आता यात किती भरायचे, काय करायचे, सर्व ते आता ठरवणार आहेत मित्रांनो. सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यांचं एस आर पी एफ असू द्या, पोलीस शिपाई असू द्या, चालक असू द्या, सर्व काय अपडेट आता येणारच आहे मित्रांनो. ही रिक्त पदांची माहिती आहे. आता याचे पी डी एफ फाईल पण आमच्या टेलिग्रामला असणार आहे, फोटो पण आमच्या टेलिग्रामला असणारच आहे. टेलिग्रामचं लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस भरतीची अपडेट देतच असणार आहे मित्रांनो. ओके, हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की अजून पण उमेदवार गाफील आहेत की जाहिरात आल्यावर बघू, तर तुम्ही तुमची तयारीला लागा मित्रांनो. इलेक्शन आहे बरोबर, तर इलेक्शन झाल्यानंतरच भरती होणार आहे, ही गोष्ट सर्वांना माहीतच आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या तयारीला लागा मित्रांनो. एक्झाम ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार याच्याबाबत पण अपडेट येणार आहे मित्रांनो. तर लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस भरतीचं अपडेट देतच असणार आहे. Thank you for watching my video. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. सिद्धेश्वर हाडबे सरांचा हा पुस्तक आहे मित्रांनो, चाळीस हजार प्लस जम्बो पुस्तक. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक उपयुक्त ठरणारं पुस्तक आहे. आता काही उमेदवार म्हणतात की या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय, तर मित्रांनो मागील सात वर्षापासून सलग या पुस्तकातून सत्तर टक्केपेक्षा जास्त या पुस्तकामध्ये जसे प्रश्न आहेत त्याच्या आधारित किंवा तसेच प्रश्न परीक्षेला आलेले आहेत मित्रांनो. तर अजून काय पाहिजे, तर सिद्धेश्वर हाडबे सरांचा हा पुस्तक आहे मित्रांनो, प्रत्येक भरतीला उपयुक्त ठरत आहे. तसेच चारशे प्लस टॉपिक वाईज व्हिडिओज आहेत, तसेच दोनशे टॉपिक वाईज टेस्ट आहेत आणि शंभर सराव टेस्ट आहेत मित्रांनो. ते अगदी मोफत महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. तर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अत्यंत गरजेचं.